सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन तीन दिवस व्हिडिओ पडला नाही, थोडंसं वैयक्तिक कारणामुळे पडला नाही. तर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आता पाऊस पडणार आहे, म्हणजे एक कमीत कमी करेक्ट एक महिना राहिला की एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला पाऊस पडू शकतो आणि आपण लागवड वगैरे करणार आहोत, बरोबर. तर त्यासाठी बी बियाणे जे आहे किंवा खते आपल्याला लागणार आहेत. तर बी बियाणे आणि खत यासाठी महाडीबीटीमधून आपल्याला अनुदान भेटतं. तर ते अनुदान काय असणार आहे, किती अनुदान भेटतं, या सर्व गोष्टीबद्दलचा आज व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर सुरुवातीला व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित कळतील, बरोबर. तर यामध्ये बघा, शेत आपण महाडीबीटी फार्मरवरती गेलो आहोत, आपले सरकार महाडीबीटी दिसत असेल तुम्हाला सर्वांना. ओके, इथे शेतकरी योजना यामध्ये जायचं आहे आपल्याला आणि शेतकरी योजनावरती गेल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी दिसत आहेत. बघा, प्रधानमंत्री किसान कृषी सिंचन योजना आहे, कृषी यांत्रिकीकरण उपअभियान आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आहे, अन्न धान्य तेल बिया व ऊस कापूस, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना जे की आदिवासी समाजासाठी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे, एकात्मिक फलोत्पादन योजना आहे. खूप साऱ्या योजना आपल्याला दिसत आहेत मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान यावरती आपण जातोय, बरोबर. यामध्ये आपल्याला कळेल की याच्यामध्ये काय काय गोष्टी आपल्याला भेटणार आहेत आणि कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला इथे अनुदान भेटणार आहे, आपण ते व्यवस्थित पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या मित्रांनो. आता मी डिटेल माहिती सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान यावरती क्लिक केलेलं आहे, बरोबर. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हे दिले त्यांनी बघा, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बियाणे वितरण, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक कीड व्यवस्थापन आणि तणनाशके वगैरे जे असतात त्या गोष्टी आपल्याला इथे भेटतात मित्रांनो. याच्या या बाबींना अनुदान दिलं जातं, बरोबर. आपण पाहूया बेनिफिट्स काय काय असतील, म्हणजे लाभ आपल्याला कसा घेता येणार आहे त्या गोष्टीचा आपण पाहूया आणि कोणते बी बियाण्यासाठी आपण अर्ज करू शकतो. चलो मित्रांनो, आपण काय केलेलं आहे बघा, आता झूम आउट करतो इथे. हां, इथे बघा, पहिलं आहे राईस, म्हणजे काय, भातासाठी आपल्याला इथे अनुदान भेटतंय मित्रांनो, बरोबर. त्यानंतर दोन नंबरचं आहे व्हीट, व्हीट म्हणजे काय, गहू, गव्हासाठी आपल्याला अनुदान भेटतंय मित्रांनो. त्यानंतर पिजन पी आहे, बरोबर, त्यामध्ये आपण भुईमुग बोलू शकतो त्याला, त्यासाठी आपल्याला अनुदान भेटतंय. मुगासाठी आपल्याला अनुदान भेटतंय मित्रांनो. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी दिलेले आहेत काय काय, म्हणजे कोणते कोणते तुम्हाला भेटणार म्हणून. त्यामध्ये उडीद आहे, उडीदासाठी आपल्याला अनुदान भेटतंय. ग्राम, ग्रामसाठी भेटतंय म्हणजे आपला चना जो बोलतो आपण त्यासाठी भेटतंय. ज्वारीसाठी भेटतंय मित्रांनो, खरीप आणि रब्बी या दोन्ही ज्वारीसाठी आपल्याला काही अनुदान भेटतंय त्याच्यामध्ये. ते बाजरीसाठी अनुदान भेटतं मित्रांनो.
यानंतर मेज म्हणजे मका, मका यासाठी अनुदान भेटतं आपल्याला मित्रांनो. ग्राउंडनट म्हणजे काय, भुईमुग आपण बोलू शकतो, त्याला आपल्याला अनुदान भेटतं. सोयाबीनचं जर आपण बी बियाणे घेतोय त्यासाठी आपल्याला अनुदान भेटतं मित्रांनो. सनफ्लावर म्हणजेच सूर्यफूल यासाठी अनुदान भेटतं मित्रांनो. म्हणजे प्रत्येक जे कडधान्य वगैरे आहे त्यासाठी आपल्याला इथे अनुदान भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. आपण पाहूया कोणत्या कोणत्या गोष्टीला किती अनुदान भेटतंय. हे बघा, आपणास कमाल कमाल दोन हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत लाभ देण्यात येईल. कमाल म्हणजे काय, जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत तुम्हाला लाभ देण्यात येईल. यामध्ये पहिला आहे पीक प्रात्यक्षिकाकरता बियाण्यास जे असतील, जे पीक प्रात्यक्षिकाकरता म्हणजे फर्स्ट टाइम यूज केले जाणार त्यासाठी शंभर टक्के अनुदान दिले जाईल. म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये पूर्ण ते पीक आहे ते वापरू शक म्हणजे ते जे बी बियाणे आहे ते घेऊ शकतात. आणि प्रमाणित बियाणं करता म्हणजे जे क-, कंपनीचं बियाणे आहे म्हणजे त्यांनी ऑलरेडी त्यांची टेस्टिंग वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान दिले जाते, बरोबर. यानंतर आपण पाहूया की जे बियाणे आहेत, बरोबर, बियाणे कोणते कोणते आहेत आणि पीक कोणतं कोणतं आहे. बघा, बियाणे केलं आपण इथे आणि पीक कोणते कोणते आहेत बघा इथे, कॉटन, उडीद, ज्वारी, तूर, तूर प्लस सोयाबीन, तीळ, नाचणी, बाजरी, भुईमूग, भात, मका, मका प्लस तूर, मका प्लस सोयाबीन, मूग, वरई, सूर्यफूल आणि सोयाबीन किंवा भगर, वरई म्हणजेच भगर आपण म्हणू शकतो. यासाठी आपल्याला इथे सर्वांसाठी अनुदान भेटणार आहे. आता आपण बाजरीचं करूया किंवा आपण बाजरीचं निवडल्यानंतर पीक प्रात्यक्षिक करूया. इथे आपल्याला संकरित किंवा सुधारित बियाणे करू शकतो आपण, नवीन वाण जुनं वाण करू शकतो, वाण कोणतं पाहिजे ते आपल्याला निवडता येतं आणि क्षेत्र किती निवडायचे ते सर्व गोष्टी आपल्याला निवडता येतात. अशा प्रकारे आपण या सर्व गोष्टीचा लाभ प्रॉपर पद्धतीने घेऊ शकतो मित्रांनो. आता यामध्ये अनुदान जे आहे पन्नास आणि किती, पन्नास आणि शंभर टक्के आहे, बरोबर. आता शंभर टक्के जर म्हटलं तर आपल्याला पूर्ण जे पैसे भरलेत आपण ते पैसे भर-, भेटणार आहेत आपल्याला, आणि जर पन्नास टक्के म्हटलं तर आपल्याला पन्नास टक्केच अमाऊंट आपली प-, जी आहे ती भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. अशा प्रकारे तुम्ही, अ, पाहू शकता. हे बियाणांसाठी आत्ताच अर्ज करा, म्हणजे तुम्हाला तुमचं जेव्हा आपल्याला बियाणे घ्यायचे आहेत तोपर्यंत आपला नंबर आला तर आपल्याला ते बियाणासाठी अनुदान भेटेल मित्रांनो, बरोबर. आणि, अ, व्हिडिओ जर आवडला असेल तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा. अदरवाईज ज्यांना पण याची नोंदणी करायची आहे महाराष्ट्रात कुठेही असू द्या, तुम्ही, तुम्ही फक्त Sonai Enterprises चॅनलला मेसेज टाकू शकता व्हॉट्सअपला किंवा कॉल करून तुम्ही डिटेल पाठवू शकता. तुम्हाला ही जी नोंदणी आहे फक्त आणि फक्त म्हणजे जे बाहेरचे दर असतात जे आपण सी एस सी सेंटरमध्ये, अ, आपल्याला गावात जावं लागतं त्यापेक्षा कमी पैशामध्ये तुम्हाला त्या गोष्टी भेटणार आहात. तर तुम्ही बिंदास कॉल करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.